परभणी महानगरपालिकेतील संबंधित लिपिक, उपायुक्त रजेवर गेलेले तडवी तसेच आयुक्त नार्वेकर यांनी जो घोटाळा करून पदोन्नतीला प्राधान्य देऊन काढण्यात आलेले आदेश, त्यामुळे तडवी आणि नार्वेकर यांना निलंबित करण्याची मागणी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे निवेदनाद्वारे आज रोजी करण्यात आली आहे. सदरील निवेदनामध्ये या महानगरपालिकेत पदोन्नती कंत्राटीदारांना कशा प्रकारे देण्यात आली आणि त्यावर कसे काय निकष लावण्यात आले, आर्थिक व्यवहार कसा कसा झाला, कुठं झाला, कसे झाले, मुंबईपर्यंत यांचे कसे धागेदोरे आहेत, यांच्या संपत्त्या किती आहेत, या अभियंत्यांना एवढा माज कुठून आलेला आहे, या सर्व बाबीचा पर्दाफाश कर्तव्यदक्ष राज्याचे उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे करताना परभणीकरांची व लोकश्रेयांची ही इच्छा आहे. दूधचा दूध पाणीचं पाणी करताना जर या प्रकरणी शिंदे साहेबांनी तातडीने लक्ष घातल्यास तर त्यांचा अख्ख्या महाराष्ट्रात खऱ्याची साथ आणि चांगल्यासाठी कार्य करतात म्हणून एक आगळी वेगळी ओळख निर्माण होईल, यात काही अपेक्षा नाही. आणि संबंधित अधिकाऱ्यांना या व्यतिरिक्त वर वरिष्ठ देखील यांच्या व्यतिरिक्त जे त्यांनी देखील जर खाडाखोळ करून कशा पदार्थात हे बिंदू माऊली नसताना हे प्रकार केले असाल त्यां त्यांना देखील निलंबित करण्यात यावे अशी मागणी रास्त मी सलीम इनामदार या नात्याने करत आहे.